आज सकाळी गणपती महाराजांची प्रतिष्ठापना झाली दरवर्षीप्रमाणे आणि आता पुढचे पाचही दिवस सुंदर सांस्कृतिक कार्यक्रम आहेत आणि दरबार हॉलमध्ये सांगलीकरांच्यासाठी उत्तम व्यवस्था ठेवली आहे, तेव्हा त्याच्यात येऊन भाग घ्यावा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा आनंद घ्यावा असे मी सांगलीकरांना आमंत्रण करतो आहे. पाचव्या दिवशी नेहमीप्रमाणे रथोत्सव होईल आणि त्याच्यानंतर विसर्जन. या रथोत्सवात सुद्धा सांगलीकरांनी मोठ्या प्रमाणाने भाग घ्यावा असे मी आवाहन करतो.
समस्त सांगलीकरांना आमच्या राज घराण्याकडून शुभेच्छा. आज गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि त्या प्रसंगी मी सगळ्यांना आपल्याला आमंत्रण करते की आपण नेहमीच्या उत्साहाने सांगली दरबारात येऊन त्याचा आनंद लुटावा आणि तीन चार दिवस जे काय प्रोग्राम आहे त्याच्यात तुम्ही सहभागी व्हावं आणि जरूर यावं असं आमचं सगळ्यांच्याकडनं आमंत्रण आहे.
नमस्कार सांगलीकर, मी युवराज आणि सगळ्या सांगलीकरांना गणपती उत्सवाचे खूप खूप शुभेच्छा देतो.
मोरया, गणपती बाप्पा मोरया. आज सकाळी साडेदहा वाजता राजेसाहेब आणि राणीसाहेबांच्या हस्ते गणपतीची स्थापना झालेली आहे. आज संध्याकाळी सात वाजता सायंकाळी राजेसाहेब राणीसाहेबांच्या हस्ते महापूजेचं आयोजन केलेलं आहे. ती सात नंतर पूजा चालू होईल. पुढच्या येणाऱ्या तीन दिवस अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस हे म्युझिकल कार्यक्रम, रंगारंग कार्यक्रम हे राजवाड्याच्या आवारामध्ये होतील. मी सगळ्या सांगलीकरांना आवाहन करतो, आमंत्रित करतो की त्यांनी येऊन ह्याचा आनंद घ्यावा. एकतीस तारखेला दुपारी दोन नंतर विसर्जन सोहळा चालू होईल. त्याच्या पहिले पान सुपारीसाठी पण मी सगळ्यांना आमंत्रित करतो आणि त्याचा आनंद घ्यावा.